जात नाही पोरं शाळेला?
बाती दे.
मग इथं उभारले. हा,
शाळा लवकर नाही.
लवकर नाही शाळा? मम्मीला बोलव इकडे.
मम्मा या.
तिला जा म्हणा शाळा.
मम्मा तुझा शाळेत.
हा.
शाळेत का म्हणली?
काय म्हणली?
शाळा नाही अजून, सुट्टी शाळेला.
कस काय?
कसं काय म्हणलं आता त्या पहिला विचारून विचारायला जावं लागेल, कसं काय शाळेला सुट्टी आहे, कशा पाय सुट्टी आहे, काय कारण सुट्टीचं.
आज मंगळवार आहे, शाळा असेल.
आमची लेकरं वगैरे अजून उघडली नाही शाळा. आताच बघितली, आताच बघितलंय मी, उघडली नाही अजून, बाई आली नाही.
मग आठ नऊ वाजत आली की आता. हम्म. मग तुझी शाळा कधी भरायची?
माझी शाळा कशी शाळा भरायची माझी?
हा,
मला काय शाळा नाही आता, घरात निवांत झोपायचं माझी शाळा.
आपण शिकलो ना तर कशाला तुझी शाळा होती?
हा, माझी मस्त सातवी शाळा झाली.
<laughs> लय झाली तुझी.
माझ्या माझ्या हिशोबानं माझी मला लय झाली, माझी मला लय झाली.
हा, लय झाली. काय येतं तुला?
मग
नीट वाचा येत नाही तुला.
तुम्हाला येतंय का?
मग माझी तेरावी झाली.
तुमची किती झाली? काय आहे मग, कुठल्या नोकरीला तुम्ही?
मी काय शेतकरी ब्रँड नोकरीला आहे मी.
होय, लय मग
हा, खा रानात कष्ट काम करायचं आणि बायकोला निवांत आणून खाऊन घालायचं, ह्यालाच नोकरी म्हणायचं.
असं आहे काय?
हा, तुझ्या नाही सातवी शाळा झाली आणि बसून खाते.
बर. <laughs> माझं तसं
आम्ही शाळा शिकून काय उपयोग नाही, आम्ही काम करतो.
असं आहे होय.
हा.
असू ते असू ते, बायको लेकर करायची नसते ती, हो द्यायची नसते ती बायको पण.
हं.
हम्म.
पोरींना काय करा, लग्नच करायला नाही ती म्हणते तू.
म्हणजे पोरीला म्हणजे काय करावं म्हणजे?
हं.
आ तुम्ही असले नवरा भेटल्यावर आम्ही कसं राहायचं?
मग जा निघून.
जा निघून. आम्हाला आई बाप असतं तर आम्ही कधीच गेलो असतो निघून.
हम्म.
हम्म.
म्हणून तर नीट सांभाळते तुला, आईबाप नाही ती म्हणून.
होय, बरं आहे, चांगलं आहे तुमचं.
हां, चांगलं जाई की मग.
हम्म, लय भारी आहे.
हां, तुझी पोरगी बघ आंब खायला लागली तिकडं.
खाऊ दे की मग आम्हाला काय अजून.
टावेल पाक फाटला, ते पोरीला दवाखान्यात ने जाई.
चला की मग, कधी न्यायचं
हिंडते ते पोरीला तोंडाला कसं झालंय.
मग, कोणी न्यायचं?
तो सकाळ चल म्हणतो तर कुठं धुणं धु, कुठं इकडं जा तिकडं जा, हिंडते सकाळ धरणं.
बरं चला मग, चला जायचंय मला, जेवायला जायचंय अजून, सवस नाही त्या गावात.
होय.
हा, सवस नाही, जेवायला जायचंय.
हं.
हम्म, पुरीला दवाखान्यात ना आणू मग जाऊ.
हं. बर,
हम्म.
माझं लय वाटोळ केलं तू.
<laughs> कशाच वापरून केलं? आ
कसलं आयुषपैकी खात होतो लग्न अगोदर मी नुसतं फिरून.
होय, मग कशाला करावं, तुमच्या मागे लागलेली का?
हं.
यावं माझ्यासोबत लग्न करावं म्हणली काय?
मग मागच लागली होती आई तुझी, नग म्हणली होती तर पळून जाऊ म्हणली, पळून.
हम्म, हा, पळून जाऊ म्हणली म्हणून तर मला किती भारी सुख लागलंय तुमच्यासोबत लग्न करून.
मग लागलं ना खरं सांग.
खरंच लागलंय की.
मग
किती नुसतं आयुष्यमध्ये नुसतं घरातनं बाहेर निघत नाही.
नुसतं घरात बसते आपली, तेवढं स्वयंपाक पाणी करते हिंडते.
हा,
हा, जा उरक लवकर, त्या पुरेल दवाखान्यात न्यायचं आहे.
हम्म.
हम्म.
नेऊ चला बाई.
हम्म.
लेकराच्या तोंडाला काय झालंय काय माहित.
हम्म.
काय झालं तोंडाला कोणास ठाऊक.
काय माहित.
लय.